बातमी आहे निवडणुकांच्या संदर्भातली. मुंबई महापालिकेचं घोडा मैदान महिन्यावर येऊन ठेपलेलं असताना युतीचा पेच मात्र अद्याप कायम आहे. युतीबाबत भाजपकडून प्रतिसाद न आल्यानं शिवसेनेनं स्वबळाची तयारी सुरू केली आहे. महापालिका निवडणुकीच्या उमेदवारांसाठी शिवसेनेनं पडताळणी सुरू केली आहे. तसंच उद्धव ठाकरे स्वतः नगरसेवक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिकेसह इतर ठिकाणीही खुद्द मुख्यमंत्री युतीसाठी आग्रही असल्याचं काल भाजपच्या सूत्रांनी म्हटलं होतं. मात्र तरीही भाजपकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं आता शिवसेनेच्या गोटातून अखेर मुलाखतींना सुरुवात करण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी ऋत्विक भालेकर आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. ऋत्विक, शिवसेना कुठेतरी आक्रमक झाली असं म्हणायचं?
दीपक, खरं तर निवडणुका कुठल्याही क्षणी लागू शकतात, मात्र अजूनही सेना भाजप युतीचं जे भवितव्य अजूनही गुलदस्त्यात आहेत. कुठलीही चर्चा होत नाहीये प्रत्यक्षात, फक्त वैयक्तिक पातळीवरती शेरेबाजी होते, टीका टिप्पणी होते, मात्र युती संदर्भात कोणी बोलायला अजून पुढाकार घेत नाही असं दिसते. आणि त्यामुळेच आता जर निवडणुका जाहीर झाल्या तर अगदी काही दिवस राहतील आणि त्यामध्ये जर इच्छुक उमेदवार आहेत यांना पुरेसा वेळ प्रचाराला मिळाला नाही तर अंतर्गत पक्षांतर्गत कुरघोड्यांना सुरुवात होईल, संभ्रमाचं वातावरण निर्माण होईल आणि त्यामुळे पक्षाला मोठा फटका बसू शकतो. हे लक्षात घेता अखेर आता शिवसेनेने एक पाऊल पुढे टाकत खरं तर उद्धव ठाकरेंनी कालपासूनच मातोश्रीवरती या सगळ्या मुलाखतींना सुरुवात केलेली आहे. विधानसभा मतदारसंघ निहाय आणि जेवढ्या ज्या शाखा आहेत या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मग ते शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख किंवा नगरसेवक यांच्या आता मुलाखती सुरू झालेल्या आहेत आणि योग्य उमेदवार कोण याच्यासाठी आता पडताळणी सुरू झालेली आहे. दीपक.
निश्चितच ऋत्विक, तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.